गोवंश मांसाची विक्री करणाऱ्या दुकानावर उपविभागीय पोलीस अधिकारी यांचे पथकाची छापेमारी. एकशे दोन किलो गोवंश जप्त. शहरातील गोवंशाच्या कतलीवर प्रतिबंध करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक अकोला यांच्याद्वारे सूचना प्राप्त असून आज दिनांक चार जून दोन हजार पच्चीस रोजी श्री सतीश कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी, शहर विभाग यांचे मार्गदर्शनाखाली त्यांचे पथकाने प्राप्त गोपनीय माहितीच्या आधारावर डाबकी रोड पोलीस स्टेशन हद्दीतील खैर मोहम्मद प्लॉट परिसरात दोन दुकानावर रेड कारवाई करून गोवंश मांसाची विक्री करणाऱ्या आरोपी नामे शेख इरफान शेख उस्मान कुरेशी, त्रेपन्न वर्ष आणि शेख वसीम शेख करीम, वय अठ्ठावीस वर्ष यांचे ताब्यातून अनुक्रमे बहात्तर किलो आणि तीस किलो असा एकशे दोन किलो गोवंश मांसाचा साठा आणि मांस विक्रीचे साहित्य असा एकूण बावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. गुन्ह्यातील जप्त गोवंशा मांसाची मनपा कर्मचाऱ्याच्या मदतीने विल विल्हेवाट लावण्यात आली असून गुन्ह्यातील आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन डाबकी रोड येथे प्राणी संरक्षण अधिनियम अन्वये दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे आणि उभागी विभागीय पोलीस अधिकारी श्री सतीश कुलकर्णी यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Ratandeep Palaspagar, police head constable Deepak Patil, Ravi Dighe, Vinay Jadhav, police constable Raj Chandel, Nadeem Shaikh आणि मयूर उमाळे यांनी पार पडली आहे. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येतं की गोवंश कतलीच्या उद्देशाने तस्करी आणि गोमांसाची खरेदी विक्री करणाऱ्या महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारित अधिनियम अन्वये बंदी असून कोणीही कायद्याचा भंग करून उपरोक्त प्रतिबंधित कृत्य करू नये. तसेच आपल्या गोवंश संबंधित कोणत्याही अपराधाची माहिती प्राप्त झाल्यास त्याबद्दल आपले हद्दीतील पोलीस स्टेशन अथवा नियंत्रण कक्षाला अवगत करावे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.